डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने दिवाळीनिमित्त गरजू नागरिकांना दिवाळी किट व साड्यांचे वाटप करण्यात येणार आहे.
डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळी सणाचे औचित्य साधून गरीब व गरजू नागरिकांसाठी दिवाळी किट वाटप आणि साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम 18 ऑक्टोबर 2025 रोजी मुकुंदनगर, राजूनगर, जमावस्ती, बसवंती प्लॉट, मराठा वस्ती, ढोरगल्ली आणि शाहीर वस्ती येथील नागरिकांसाठी राबविण्यात येणार आहे. या दिवशी लाभार्थींना साखर, रवा, मैदा, तेल, चुरमुरे आणि इतर दिवाळी सणानिमित्त लागणारे आवश्यक खाद्यपदार्थ यांचा समावेश असलेल्या दिवाळी किटचे वाटप माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच 19 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता मुकुंदनगर डीके ऑफिस येथे परिसरातील माता भगिनींना आणि लाडक्या बहिणींना साड्यांचे वाटप करून दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.
डीके मागासवर्गीय समाज संस्थेच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे दिवाळीच्या निमित्त फराळाचं साहित्य वाटप करण्यात येत असतं. त्याचं पॅकिंगचं काम चालू आहे. तसेच डीके मागासवर्गीय समाज संस्था तथागत बुद्धविहार समिती मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने सालाबादप्रमाणे आमच्या भागातील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजूनगर, जमा वस्ती, शाहीर वस्ती, ढोरगल्ली या भागातील सर्व नागरिकांना आपण दरवर्षी किट्सचं वाटप करत असतो. ह्याही वर्षी जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त डीके मागासवर्गीय समाज संस्था संचलित मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने याही वर्षी मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषामध्ये आमच्या भागातील माता भगिनींना फराळाचं दिवाळीच्या निमित्त फराळाचं साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. डीके ऑफिसच्या समोर हा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भागातील नागरिकांनी हे जे नोंद घेऊन जास्तीत जास्त ह्या लोकांनी याचा लाभ घ्यावा. तसेच विजयकुमार देशमुख मालक माजी पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त 19 तारखेला आमच्या गल्लीच्या वतीने, मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने सर्व माता भगिनींना दिवाळी साजरी करण्यासाठी एक डीके भाऊकडून, माझे मोठे दत्तभाऊ कसबे यांच्याकडून दिवाळीनिमित्त सर्व नागरिकांना, माता भगिनींना साडी वाटपचा बी कार्यक्रम होणार आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था मुकुंदनगर तालीम संघ तथागत बुद्धविहार समितीच्या वतीनं यावर्षी देखील दीपावलीनिमित्त फराळीचं साहित्य वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व नगरवासियांना माझी विनंती आहे की त्यांनी याचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा. तसेच माजी पालकमंत्री तथा आमचे डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त देखील 19 तारखेला सर्व महिला भगिनींना साडी वाटपाचा कार्यक्रम डीके ऑफिसच्या समोर आयोजित केलेला आहे. तरी सर्व महिला भगिनींनी त्याचा देखील लाभ घ्यावा ही डीके मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यावेळी मंडळाचे सल्लागार किरण डोळसे, कामगार नेते शशी शिरसट, संजय माने, संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, सोनबा वाघमारे, अरविंद कसबे, निरंजन बारशिंगे, संदीप नाईक आणि भैया लोखंडे आदी उपस्थित होते.